नीम का पत्ता कड़वा है, वाल्मीक कराड भडवा है। नीम का पत्ता कड़वा है, वाल्मीक कराड भडवा है। आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? जय भवानी, जय भवानी,
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मीक कराडला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मीक कराडला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मीक कराडला फाशी द्या.
नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
सर्व आरोपींना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
सर्व आरोपींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
सर्व आरोपींना फाशी द्या.
काय करतात?
अरे वाल्मीक कराडच्या बैलाला रे, वाल्मीक कराडच्या बैलाला रे.
भाऊ भाऊ विष्णू भाऊ भाऊ सोडी द्या त्याला. त्या आराम करायला.
अरे आवाज कोणाचा? अरे नीम का पत्ता कड़वा है,
वाल्मीक कराड भडवा है.
जय भवानी.
जळगाव जिल्हा शिवसेना महिला, अ, जळगाव जिल्हा शिवसेना युवा सेनेच्या सर्वांच्या वतीने आज वाल्मिक कराडला फाशी द्या आणि प्रतिकृतीक त्याला फाशी देऊन आज त्याचा निषेध केलेला आहे. जे देशमुख हत्याकांड मोठ्या प्रमाणावरती म्हणजे निर्घृण असा हत्याकांड त्यांनी केलेला आहे, त्यामध्ये सर्व आरोपी आणि त्यांना मदत करणारे त्यांचे सर्व आका यांना ही त्यांची सजा या चारशे वीस गुन्ह्याखाली झाली पाहिजे, याचा निषेध म्हणून आज जळगाव शिवसेनेच्या वतीने सर्वांनी आज केलेला आहे.
आज काय केलंय तुम्ही?
आज आपल्यासमोर वाल्मिक कराडच्या या पुतळ्याला फाशी दिलेली आहे. आमच्या जळगाव जिल्हा महिला शिवसैनिकांनी त्याला चपलेने चोप आधी दिलेला आहे आणि त्यानंतर त्याला फाशी दिलेली आहे.
संतोष देशमुख यांच्या हत्येचे जे फोटो आणि व्हिडिओ काल सर्व महाराष्ट्राला पाहिले, सर्व महाराष्ट्र हादरला. ते फोटो पाहून एकही जण ह्या महाराष्ट्रात एवढा संवेदनशील महाराष्ट्र महाराष्ट्रात आरामात झोपला असेल असं आपण म्हणू शकत नाही. त्याच्या मुलीला, त्याच्या परिवारावर ते काय बितलं असेल, एवढ्या निर्घृणपणे ही हत्या झालेली आहे. आम्हाला इतकी लाज वाटली काल. काल हा महाराष्ट्र पूर्ण जागे होता. आपले पत्रकार बंधू असतील की सगळे जेवढेही लोक आहेत, सगळ्यांच्या डोळ्याला चार धारा लागलेल्या आहेत आणि आम्हाला लज्जा वाटते की अशा महाराष्ट्रामध्ये आज अशी घटना घडते. या आरोपींना अशी शिक्षा दिली गेली पाहिजे. कोणती फाशीची शिक्षा देखील त्यांच्यासमोर कमी आहे. ज्या पद्धतीने ते फोटो तुम्ही पाहिले असणार, तर ते फोटो पाहून आज आम्हाला असं वाटतं की तो जिवंत जरी सापडून गेला असता तरी गाळला असता आम्ही. या अशा परिस्थितीमध्ये आम्ही आज इथे आंदोलन केलेलं आहे आणि त्याला कठोरच्या कठोर शिक्षा व्हावी. जेवढा त्रास आज इकडे छावा चित्रपट पाहिला, संभाजी महाराजांची शेवटची झालेली स्थिती पाहिली आणि आज त्या संतोष भाऊची स्थिती पाहिली आणि इतकं मनाला चाटून गेले चित्रपट पाहून लोक रडत बाहेर निघाले. या जिवंत माणसासोबत अशी घटना घडलेली आहे, हे खूप लज्जास्पद आहे. त्याला जी शिक्षा देता येईल त्याला सुद्धा असंच टॉर्चर करण्यात यावं, त्याच्या सुद्धा अशीच जेलमध्ये हाल व्हायला पाहिजे, सत्यानाश व्हायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही आज त्याचा पुतळा दहन करतो इथे, फाशी पण दिली, चपलांनी पण मारलं, दहन पण करू.